पेट्रोल डिझेल डीलर यांची ऑइल, पेट्रोल, डिझेल यामधील गुंतवणूक ही 4 पटीने वाढलेली असली तरीही 2017 पासून कंपनीने पेट्रोल डिझेल डीलर यांच्या विक्रीवर कोणत्याही प्रकारचे कमिशन वाढवून दिले नाही. घरातून पैसे लावून धंदा व्यवसाय करण्याची वेळ पेट्रोल डिझेल डीलरवर आली असल्याची माहिती पेट्रोल डिझेल असोसिएशनचे अध्यक्ष अखिल अब्बास यांनी पत्रकार परिषदेतून दिली आहे.
सगळे पेट्रोल पंप डीलर आम्ही आहोत, म्हणजे पेट्रोल डिझेलची आम्ही विक्री करणारे एक व्यावसायिक आहोत. 2017पासून आम्हाला कंपनीने आमच्या विक्रीवर कोणतंही कमिशन वाढवलं नाही, परंतु आमची जी गुंतवणूक आहे पंप चालवताना, इंधन घेताना, पेट्रोल असेल, डिझेल असेल, ऑइल असेल, ही गुंतवणूक ही 4 पटीने वाढली आहे. आम्ही पहिले 2 रुपयाला एखादा प्रॉडक्ट घेत होतो, आज ते 10 रुपयाला आम्ही प्रॉडक्ट घेतो, पण नफा तोच आहे. आणि तो नफा असताना कंपनीने जे इथेनॉल वाढवणं, इथेनॉल म्हणजे गिरायकाला आणि डीलरला दोघाला त्रास आहे. ह्या त्रासाला कंटाळून आणि गिराईक कस्टमरचा गैरसमज, जो कस्टमरमध्ये गिरायकामध्ये गैरसमज होतो आणि गिरायकाचा आणि पंप चालकांचा जो वाद होतो, याला ह्या वरल्या ज्या पॉलिसी, ह्या पॉलिसी त्रासदायक ठरतात. आणि ह्या पॉलिसीमुळं आणि कमिशन न वाढवण्यामुळं प्रत्येक डीलर हा कर्जबाजारी होत चालला आहे. पंप तर नियमाप्रमाणे, कंपनीच्या अटीप्रमाणे, आमच्याकडून लिहून घेतल्याप्रमाणे आम्हाला पंप बंद करता येत नाही, आम्ही इसेन्शियल ॲक्टमध्ये येत असल्यामुळं, परंतु आमचा नफा घटत नाही. घरातून पैसे लावून धंदा करण्याची वेळ आज आमच्या डीलरवर आली आणि आमचा प्रत्येक डीलर हा आर्थिक संकटात आहे. आमची पहिली मागणी अशी आहे की 2017पासून जे कमिशन वाढवलं नाही, कंपनीने, सरकारने हे कमिशन वाढवून दिलं पाहिजे. ज्या प्रकारे आमची गुंतवणूक वाढली त्या प्रकारे आमचा नफाही वाढला पाहिजे. आणि ही नफा म्हणजे फक्त आमची रोजीरोटी भागण्यापुरती पाहिजे, आम्हालाही जास्त नको. पण आज जर आम्ही घरातून पैसा लावून धंदा करायचा आणि आम्ही जर माल घेऊ नाही शकलो तर कंपनीने आम्हाला दंडात्मक कारवाई करायची, दंड करायचा, या सगळ्या गोष्टीला त्रास होऊन आम्ही आज शांततेच्या प्रकारे काळ्या फिती लावणे असेल, कंपनीला डार्क अंधार करायचा, आम्ही सगळे कॅनोपीचे बाहेरचे लाईट बंद करणार, कस्टमरला किंवा जनतेला कोणताही त्रास होणार नाही याची आम्ही काळजी घेणार. पण आम्ही आमची खर्च कसा वाचवता येईल म्हणून लाईट बिल कसं कमी येईल, कारण लाईट बिलाचा खर्च आहे, मजुरांचा म्हणजे मॅनपॉवरचा खर्च.